हाय, सुस्वागतम to my YouTube channel Shine with Kshitijaमध्ये तुमच्या सगळ्यांचं खूप मनापासून स्वागत आहे. सकाळची वेळ आहे आणि आज प्रचंड गडबड आहे, कारण की आज मला सेंटर व्हिजिट्स आहेत. मला ठाणे आणि ठाण्याला ट्रॅव्हल करायचं आहे आणि कल्याणला ट्रॅव्हल करायचं आहे. सो खूप गडबड आहे. जेवण बनवायचं आहे, चपात्या बनतात इथे. I don't know तुम्हाला दिसत असतील का, कारण पोर्ट्रेट मोड आहे, जरा अवतार खूपच वाईट आहे. त्याच्यामुळे म्हटलं जरा पोर्ट्रेटमध्ये काहीतरी बरे दिसू म्हणून पोर्ट्रेट मी व्हिडिओ सुरू आहे. सो आज प्रचंड धावपळ आहे, त्याच्यामुळे जरा मी पटापट चपात्या करून घेते. बाकी सगळा स्वयंपाक झाला आहे. सो चपात्या केल्यानंतर बाकीची आवरावरी करून मग मी निघेन. पण आजचा दिवस खूपच धावपळीचा जाईल असं मला तरी वाटतंय. Let's see किती कॅप्चर करता येणार आहे. आणि आता वेळ झालेली आहे गरमागरम नाश्त्याची, गरमागरम चहा आणि चपाती. चपाती खाऊन झालेली आहे. माझा सगळ्यात आवडता ब्रेकफास्ट आहे चहा आणि चपाती, कारण लहानपणापासून आम्ही तेच खात आलो आहे. म्हणजे माझ्या घरी श्रीवर्धनला अजूनही तेच खातात. पण रिसेंटली मग काही बऱ्याच रील्स बघून आणि डॉक्टरांच्या ॲडवाईसनुसार की आयुर्वेदानुसार हा विरुद्ध आहार आहे चपाती आणि चहा खाणं, आणि बाकी मग ॲसिडिटी आणि बाकी सगळ्या गोष्टी होतातच. सो त्यामुळे आत्ता बऱ्यापैकी मी कमी केलं आहे. आणि आज मला कल्याणला जायचं आहे ॲक्च्युली, त्याच्यामुळे जरा म्हटलं हेवी नाश्ता करून जावं घरून. अदरवाईज मी सकाळी इतकं हेवी काही खात नाही, फ्रूट असतं किंवा मग कधीतरी चहा, बिस्किट्स वगैरे असं काहीतरी. सो म्हटलं आज खूप दिवसांनी चहा चपाती खाण्याची तलप आली आणि तेवढ्यात प्रथमेश डोकावून पण गेला आणि तो म्हणाला, अरे त्या दिवशी मला कुणीतरी सांगत होतं चहा चपाती विरुद्ध आहार आहे, तो खायचा नसतो आणि आता तू खातेस. पण कधीतरी म्हणजे ठीक आहे, अरे यार म्हणजे इतके वर्ष खाऊन काही झालं नाही, पण ऑफकोर्स म्हणजे वाढत्या वयानुसार तुम्हाला तुमच्या आहारामध्ये बदल करायचे असतात आणि ऑफकोर्स ते तुमच्या शरीरासाठी चांगले असतात म्हणून करायचे असतात, म्हणून डॉक्टर तसा आपल्याला ॲडवाईस देतात. सो मी ते फॉलो करते. पण आता I think 2-2.5 महिन्यानंतर मी चहा चपाती वगैरे खाते. आणि काहीतरी म्हणजे ब्रेकफास्ट किंवा स्नॅक्समध्ये चीट ब्रेकफास्ट वगैरे असं म्हणतो ना आपण, चीट डाएट. सो ते काहीतरी बर्गर, पिझ्झा किंवा इतर काही फास्ट फूड खाण्यापेक्षा घरी बनवलेली गरम गरम चपाती आणि चहा खाणं it's better for me. म्हणजे म्हणून डिसाईड केलं की ओके आज खाऊयातच. हॅलो, मी तयार झाले आणि प्रचंड घाई आहे. सो पटकन पॅक करून निघायचं. आज ॲक्च्युली जायचं आहे ठाण्यात. ठाण्याचं जे कॉलेज आहे ज्ञानसाधना कॉलेज म्हणून, तिथेसुद्धा आमचे जे कोर्सेस असतात उन्नतीचे, बँकिंगचे, सो ते तिथे चालतात. त्या बॅचचाच फेअरवेल आहे आणि तिथे थोडंसं फीडबॅक सेशन्स वगैरे कंडक्ट करायचे आहेत. सो ते काम आहे. आणि त्याच्यानंतर मला कल्याण सेंटरला जाऊन तिथेसुद्धा ऑब्झर्वेशन करायचं आहे. सो धावपळ तर प्रचंड आहे. डबा एकच आहे आज माझा. मी मसालेभात घेतला आहे, प्रथमेशसाठी चपाती आणि भुर्जी बनवली आहे. मी काही खात नाही, त्याच्यामुळे मग माझ्यासाठी मसालेभात आहे. आणि येस, आज वेगवेगळ्या बॅग्स नाही घेत आहेत कारण ट्रॅव्हल पण करायचं आहे. So ready, waiting for auto. लवकर यावी हीच इच्छा आणि ट्रॅफिक कमी लागो ही इच्छा. See you.
टाटा.
बाय करण्यासाठी खास टी शर्ट चेंज करून आलेला आहे.
मी टाटा करायला आलो होतो.
<laughs> Bye bye. तूच दाखवतोस का पूर्ण लुक?
काय?
जातानाचा.
Yes.
Bye bye, ready to rock the day. चला, बस झालं, लेट होतं.
मोबाईल घेऊन जा.
हो, bye.
Bye.
Bye bye.
Bye.
So आत्ता आपण पोहोचतो आहे ठाण्यामध्ये आणि पहिलं डेस्टिनेशन आहे आपलं सतीश प्रधान ज्ञानसाधना कॉलेज. तिथे जायचं आहे आणि इतकं छान कलरफुल दिसतंय, खूप सुंदर वाटतंय. वाव. आत्ता आपण पोहोचलो आहे कॉलेजच्या इथे. ये किती सुंदर कॉलेज आहे. प्रथमेश टकाटक वनचं शूट इथे झालं होतं आणि I think तो श्री गणेशाच्या प्रमोशनसाठी सुद्धा इथे आला होता. सो त्याची ही एक आवडती प्लेस आहे. दोनों के लिए इन्फॉर्मेटिव. अदर्स इकडे first bench. How was the course? Informative and interesting. हाँ, लास्ट बेंचर्स. Useful, okay. मतलब I hope सबके लिए ये कोर्स अच्छा था. कॉलेजमधून मी आत्ता निघाले आणि आत्ता मी जाते ठाणे स्टेशनला, कारण आता मला ट्रॅव्हल करायचं कल्याणला. सो ट्रेन हाच बेस्ट ऑप्शन आहे. प्रचंड ऊन आहे आणि खूपच भयानक ऊन आहे, म्हणजे माझी तर बेडच झाली आहे. आत्ता मी उतरली आहे ठाणे ईस्टला आणि बऱ्यापैकी जरा सावली शोधण्याचा प्रयत्न करते, पण ती काही मिळत नाही आहे. सो let's see, मिळते मिळते, मध्ये मध्ये आहे, सावली आहे. टुवर्ड्स प्लॅटफॉर्म नंबर 1 पण तिकीट काढायचं आहे. आणि आलेलं आहे कल्याण स्टेशन. गाईज, खूप ऊन आहे. तुम्ही जर उन्हात फिरत असाल, प्रवास करत असाल तर पाणी प्लीज कॅरी करा. पाणी भरपूर प्या, बॉडी हायड्रेटेड ठेवायला विसरू नका, कारण खूपच जास्त ऊन आहे, प्रचंड. हे बघा, माहीतच असेल तुम्हाला, तुमच्यापैकी जे उन्हात ट्रॅव्हलिंग करतात किंवा पीक आवर्समध्ये ज्यांचं ट्रॅव्हलिंग असतं त्यांना माहीत असेल. सो प्लीज काळजी घ्या.
आमच्या कल्याण सेंटरच्या जवळ ना इथे कमाल मूग भजी मिळते आणि मी जेव्हा जेव्हा येते मी लिटरली त्याच्यावरती तुटून पडते. सो आत्ता बघूया तिथे अवेलेबल आहे का, असेल तर घेऊया. दिसते आहे, सो let me check, असेल तर पटकन घेते. आहे आहे, ही बघा ही मूग भजी. दादा एक प्लेट मूग भजी पार्सल. हां, गरम आहे ना? आणि इथे गरम गरम काय काय चालू आहे, पण आता नको, मी भजीच घेते. थायलंडला जाऊन जेवढी मी टॅन झाले नव्हते, मला असं वाटतं आत्ताच एका दिवसात होणार आहे. इतकं प्रचंड ऊन आहे, बापरे. इथे ना सेंटरच्या खाली मसाल्यांची दुकानं पण आहेत, होलसेलचं सगळं मार्केट आहे आणि इतका छान वास येत असतो ना. आले आता फायनली, हे थर्ड फ्लोअरला आहे आणि इथेही लिफ्ट नाही आहे, म्हणजे ही एक दुसरी परीक्षा आहे, पण it's okay, आता सवय झाली अशा परीक्षेची. <laughs> बेसिकली माझं जे काम आहे ना, म्हणजे तुम्ही बघितलं असेल की मागच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला हेड ऑफिस दाखवलं होतं. तर माझं नेहमी काम हेड ऑफिसला नसतं, मी ट्रेनिंग स्पेशालिस्ट आहे, त्यामुळे अक्रॉस the Mumbai आमचे 8 सेंटर्स आहेत आणि त्या व्यतिरिक्त नाशिक, पुणे इथे सुद्धा आमचे सेंटर्स आहेत. त्यामुळे गरजेनुसार ऑब्झर्वेशन्स, फीडबॅक किंवा तिथल्या ट्रेनर्सला जाऊन ट्रेनिंग देणं, त्यांचे सेशन्स ऑब्झर्व करणं किंवा मुलांचे फीडबॅक फॉर्म भरून घेणं, अशी काही कामं असतील तर मग सेंटर व्हिजिट कराव्या लागतात. त्यामुळे या आठवड्यात मी आल्यापासून दररोज वेगवेगळ्या सेंटर्सला जाणं सुरू झालं या आठवड्यापासून. सो त्यामुळे आज ठाणे आणि कल्याण. सो आत्ता मी फायनली आले कल्याणला, बॅचला जाऊन भेटणार आहे, फीडबॅक आणि सगळं काम झाल्यावरती मग निघेन. पण खूप ऊन आहे आत्ता, जरा आल्यावर बरं वाटतंय. सो चला जाऊयात आपण वर आणि बघूयात काय सुरू आहे ते. ओ हे बघा, उन्नती सेंटर, can you see? हे आहे आमचं उन्नती सेंटर आणि बघा इथे माझाच फोटो आहे. हा आहे माझा फोटो. हे माझे सगळे स्टुडंट्स देवनार सेंटरचे आणि आत्ता मस्त मस्त वेगवेगळ्या ठिकाणी जॉब करतात. आणि येस, हे बघा, हे आहे आमचं कल्याण सेंटर, फार छान सजवलेलं आहे. हे आहेत आमच्या Deepali ma'am. Hello
call चालले.
Deepali ma'am. नाही नाही, तुम्ही व्लॉगमध्ये आहात, शाईन विथ क्षितिजामध्ये.
Hello hello hello, hi Kshitija, कशी आहेस?
सबस्क्रायबर्सला हाय करा.
कसं वाटतंय कल्याणला येऊन?
खूप मस्त वाटतंय, कल्याण झाल्यासारखं वाटतंय.
Welcome, welcome.
भर उन्हातून
कल्याण झाल्यासारखं वाटतंय.
1 वाजता आल्यामुळे. आहेत, हे आहे मूग भजी.
तिला पहिल्यापासून सवय आहे ही सगळ्यांना.
बघा बघा, माझ्या अत्यंत आवडीच्या मूगभजी. एकदा तर मी पूर्ण दिवस डबा न खाता मूगभजीच खाल्ला होता. आता आम्ही खातो.
टेस्ट असते त्याला खूप.
हो, मस्तच जेवण आहे. माझ्याकडे आहे मसूरचा पुलाव आणि भजी एकच उरली, संपली, जाऊ दे.
हो.
चपाती आहे आणि हे दही आहे आणि हे काय मॅम?
भजी आहे.
भजी पण संपली.
कशाची म्हणता नाही येणार.
भजी पण संपली.
ओके. आणि राईस, भजीची भाजी आहे.
भजीचीच भजी भाजी.
वाव. आणि आता आम्ही जेवतो, पर्याय नाही लागलेली आहे, जेवावंच लागेल.
या जेवायला.
या जेवायला या. आरसा मिळालाच आहे तर आजचा आउटफिट ऑफ the day दाखवून घेऊयात. खूप गरम होत आहे, ऊन आहे, पण इथे जी माणसं आहेत ही चहाप्रेमी आहेत. लाईट्स इथे गेलेल्या आहेत आणि लाईट्स गेल्यानंतर सुद्धा त्या मॅम आम्हाला मस्त छास ऑफर करत होत्या. ते सोडून जसा चहावाला आला तसं सगळ्यांनी आम्हाला चहा पाहिजे, आम्हाला चहा पाहिजे असं म्हणून सगळे चहा पितात. मी पण त्यातली.
या चाय मी पण त्यातलीच.
आता कल्याण सेंटरहून जाणार आहोत ठाण्याला. म्हणजे इथे प्रतिभा मॅम आहेत आणि इथे मी आहे. आणि इतकी ट्रेन मी खूप दिवसानंतर खाली बघते, because Kalyan starting point आहे, त्याच्यामुळे बसायला मिळाले, विंडो सीट मिळालेली आहे. बऱ्याच वर्षानंतर हे भाग्य माझ्या नशिबात आलेलं आहे. सो चला आता जर्नी ठाण्यापर्यंत. आणि ट्रेनमध्ये बसल्यावर मला असं रिअलाईज झालं की मी चार्जर विसरले, म्हणून मी पटकन ट्रेनमधून उतरले. मी चार्जर घ्यायला परत सेंटरला जाते आणि मी तिकडे लोकांना लेक्चर दिलं आज की कसे स्वतःच्याच फोनचे चार्जर स्वतःच्या फोनला यूज केले पाहिजेत, दुसऱ्यांच्या फोनचे चार्जर कसे यूज नाही केले पाहिजेत. सो जाते आता. सो चार्जर मिळाला आहे आणि ट्रेनसुद्धा मिळाली आहे, आता सुटेल लगेच. सो इथून जायचं आहे ठाण्याला. ठाण्याला माझ्या दोन कलिग्सना मला भेटायचं आहे, कारण ते सुद्धा त्यांच्या त्यांच्या ऑफिसमधून, त्यांच्या त्यांच्या सेंटर्समधून सुटलेत. सो आत्ता जस्ट आम्ही पटकन भेटून मग घरी अंधेरी. हॅलो, आता उतरले मी ठाणे स्टेशनला आणि या दोघांनी मला कुंजविहारला बोलवलं आहे. मी थायलंडहून आल्यापासून वडापाव खाल्लाच नाही आहे, सो ऑफकोर्स मला वडापाव खायचा आहे. आणि कुंजविहारचा वडापाव मी I think 2-3 वर्षापूर्वी खाल्ला होता. सो तो मला आज काही करून खायचाच आहे. कुंजविहार आणि इथे कधी या, इतकी गर्दी असतेच. सो let me check हे लोक कुठे आहेत. याच लोकांनी मला इथे बोलावलेलं आहे. धन्यवाद. आणि हे आहे मोस्ट अवेटेड वडापाव. मूग भजी सकाळी खाल्ली आहे, पण आता इथली पण ट्राय करायची आणि अजून एक प्लेट वडापाव. चला आता आपण खाऊयात. आता आमचा कुंजविहारचा वडापाव खाऊन झालेला आहे. त्या माणसाचा वेगच चालू आहे, पण आम्ही वडापाव खाल्लेला आहे आणि खूप छान वाटतंय, आता आपण कुठे जातोय?
एकदम भारी. आता आपण चाललो आहे तलावपाली.
आता हे लोक मला तलाव पालीला घेऊन जात आहेत पाण्यामध्ये, पाण्याच्या किनाऱ्यावर.
येस.
माझ्याकडे तुमच्यासाठी सरप्राईज आहे.
ओ, आलेला आहे, वाढदिवसाला गिफ्ट आलेला आहे.
I
ओ वाव, वाव, हे किती मस्त आहे. हे बघा, हे बघा. नाईस.
वाट भर के लिए ले साले,
उडून बघू का आता?
मेरा नहीं चाहिए.
काय असेल? गेस करा, गेस करा.
ऐसे पब्लिक साले धिक्कार है ऐसे लोग पे जाके खाने के लिए.
हे काहीतरी गळ्यातलं वगैरे असतं असेल. अरे बापरे, oh my God, oh my God, बापरे, त्या इयरिंग्सवर सगळे सोशल मीडियाचे सिम्बल्स आहेत.
पूर्ण social media आहे.
वाव, मी आत्ता बँकॉकवरून येताना खूप सारे इयरिंग्स वगैरे आणले आणि हे तर म्हणजे वर्षभर पुरतील, पुढच्या बर्थडे पर्यंत पुरतील. 30 वगैरे आहेत बहुतेक, 30वा बर्थडे म्हणून 30 आहे. आणि माझ्या ह्याचं बर्थडेचं ऑफिसमधलं हे पहिलं गिफ्ट आहे, त्याच्यामुळे हे जरा जास्त स्पेशल आहे. Thank you so much, धन्यवाद, आभारी आहे. ह्यातल्या कानातले उद्यापासून घालणार.
येस.
एक गिफ्ट आहे तुमच्यासाठी, बड्डेला आम्हाला देताना आलं.
अरे बापरे, ओ my God, म्हणून ह्या माणसाने खास मला तलावभाईला घेऊन आले दोघ जण. अरे बापरे, ओशन व्ह्यू कलरचा ह्याच्यामध्ये आहे.
So this is from me and Priyanka, Abhiyanka to Kshitija, from me and my wife Priyanka to Kshitija.
Okay, Abhiyanka, oh my God,
Happy birthday, belated happy birthday.
thank you so much, धन्यवाद, खूप आभारी आहे. Thank you so much. ते बिचारे एवढं प्रेमाने पॅक केलेलं असतं ना आणि ते फोडायला मला वाईट वाटतं.
<laughs>
हे नाव नाही निघालं पाहिजे. असं हे गिफ्ट आहे. हे जे हँड रिटर्न्स असतात ना, हे सगळे मी जमवून ठेवते, मला खूप आवडतात.
हो, मी कसं कसं म्हणजे प्रियांकाचं आणि माझं नाव हे केलं.
हा, ओ वाव, सो ब्युटिफुल, किती मस्त आहे हे. आणि सगळे माझे आवडते रंग आहेत. वाव,
तुम्हाला ओशन ब्लू आवडतो म्हणून त्या कलरचा
खूपच खूपच प्रिटी आहे, खूप प्रिटी आहे, मस्त आहे. आणि हे पण छान आहे. आणि दोन्ही माझ्या, हो, खूप विचार करून केलं आणि दोन्ही माझ्या आवडीच्या गोष्टी.
पॅकिंग पण त्याच कलरची घेतली.
म्हणजे आजकाल मला इयरिंग्स आणि हे गळ्यातलं केसांचं वगैरे खूप आवडायला लागलंय. पहिला वेगळी आवड होती, आता चेंज झाले लग्नानंतर मला असं वाटतं. Thank you so much, धन्यवाद. याच्यासाठी ह्या तलावभाईच्या व्ह्यूच्या इकडे मला आणलेलं आहे आणि अशा मस्त ठिकाणी मला गिफ्ट दिलेलं आहे. Thank you so much. Hello, finally I am back. Abhishek आणि विद्याने खूप छान सरप्राईज दिलं आणि प्रचंड गप्पा मारत होतो आम्ही. एक तर आम्ही खूप दिवसानंतर, खूप महिन्यानंतर भेटल्यामुळे आमच्याकडे बऱ्याच गोष्टी होत्या गप्पा मारण्यासाठी. बँकॉकचे बरेच किस्से मी त्यांना सांगितले. पण त्याचं झालं असं की तिथून येताना म्हणजे ठाणे टू घाटकोपर, मग पुन्हा घाटकोपर टू अंधेरी स्टेशन, मग अंधेरीहून घरी येताना प्रचंड ट्रॅफिक, ट्रेनमध्ये खूप गर्दी आणि हे सगळं असल्यामुळे मी डिसाईड केलं आपला फोन सरळ चुपचाप बॅगमध्ये ठेवावा चोरी होण्याच्या आधी. त्यामुळे मला काहीच शूट करता आलं नाही आणि बॅटरी पण मोबाईलची थोडीशी कमी झाली होती. सो I decided की चला आपण घरी जाऊनच फायनल व्हिडिओ करूयात. सो असा होता माझा दिवस. दररोज माझं काम हेड ऑफिसमध्ये नसतं, मला अक्रॉस the centres visit करायला, तिकडच्या वेगवेगळ्या टीमसोबत इंटरॅक्ट करायला मिळतं. सो माझ्यासाठी ही खूप छान गोष्ट आहे, कारण मला मुळात हे सगळं फार आवडतं, ट्रॅव्हलिंग करणं, वेगवेगळ्या लोकांना भेटणं आणि हे सगळे माझे कलिग्स असल्यामुळे, माझे छान ऑफिस फ्रेंड्स असल्यामुळे त्यांच्यासोबत दिवस स्पेंड करायला, काम करायला खूप मजा येते. सो असा होता माझा आजचा दिवस. तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंट्समधून नक्की कळवा. ओके, पूर्ण दिवसभरात मी आत्ता कुठेतरी फंबल केलं आहे, म्हणजे बघा किती इम्प्रूव्हमेंट आहे ना. पहिल्या व्हिडिओच्या सुरुवातीलाच मी फंबल केलं होतं माझं ते वाक्य आणि आता शेवटला प्रगती आहे, प्रगती आहे. सो व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि व्हिडिओचा आनंद घ्या. Till then bye bye.